रत्नागिरी शहरात छठ पूजेला मोठ्या उत्साहात आणि धार्मिक भावनेत सुरुवात झाली असून आज सूर्योदयासोबत ही पूजा विधिवत संपन्न झाली आहे. कोकणात गेल्या काही वर्षात छठ पूजेची लोकप्रियता वाढताना दिसत असून सर्व समाजबंधूंचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. रत्नागिरीतील प्रसिद्ध उद्योजक मुकेश गुप्ता यांनी गेली 15 वर्ष सलग छठ पूजेचं आयोजन केलं असून या निमित्तानं शहरातील भोजपुरी तसंच उत्तर भारतीय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या या उपक्रमाला स्थानिक नागरिकांकडूनही चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी आणि उद्या सकाळी सूर्योदयासोबत नदी, तलाव आणि समुद्र किनाऱ्यावर सूर्यदेवाला अर्घ्य देत छठ पूजेचा उत्साह संपन्न होणार आहे.
उधर.
रूही येते.
आज सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी आणि उद्या सकाळी सूर्योदयासोबत नदी, तलाव आणि समुद्र किनाऱ्यावर सूर्यदेवाला अर्घ्य देत छठ सणाचा समारोप होणार आहे.
रत्नागिरी येथे गेल्या 15 वर्षापासून आम्ही करतो इथे छठाची पूजा. आणि स्टार्टिंगला आम्ही एकटंच होतो, एकटंच करत होतो. माझी मोठी बहीण आहे, ती करत होती. नंतर माझी बायकोनी केलं, हे चालू केलं. आणि आम्ही जे पेपरमध्ये द्यायला लागला तर हळूहळू पूर्ण विशाल लोक इथे जमा व्हायला लागले. आज जे की हजारोच्या संख्यामध्ये ते लोक उपस्थित आहे. काल पाऊस होता तरी पण लोक संध्याकाळी जमलेलं आहे. म्हणजे प्लॅनिंग थोडंसं फेल झालं होता. आणि मी ग्रुपमध्ये मेसेज पण केला होता की आज जरा पाऊस आहे म्हणून घरीच करा. पण देवीची कृपा, माता छठीची कृपा की त्यांनी उजेर केला. आणि नंतर मी मेसेज टाकला सगळ्यांना की आता तुम्ही लोक घाटावर आला तरी चालतील. तर सगळे लोक संध्याकाळी जमलं. यावर्षी तरी कमी होतं पण ते जमलेले.
मग तुम्ही 15 वर्षापासून जे साजरं केलं जात आहे छठ पूजा, ह्याचा मागचा उद्देश काय तुमचा?
उद्देश काय नाही, हा पूजा आहे, हा देवाची पूजा आहे. ह्याच्यामध्ये काहीच उद्देश नाही. सगळे लोक येऊन आपण जरा व्यवस्थित पूजा करतो ह्या, आणि बाकी काही उद्देश नाही. आम्ही बिझनेसमॅन आहे, बाकी काही उद्देश नाही. बेसिक सूर्यदेवाची पूजा होतं.
म्हणजे हे 4 दिवस चालतं ना तुमचं?
होय, हे 4 दिवस चालतं.
पहिल्या दिवशी?
पहिल्या दिवशी नहाय खाय असतो, त्यामध्ये दुधी भातचं जेवण करतात. दुसऱ्या दिवस खरना, खरना म्हणजे खीर आणि पुरीचे हे होतात. आणि तिसऱ्या दिवशी पहिले अर्धे म्हणजे भारतात क्या पूर्ण विश्वमध्ये सूर्यास्त पूजा कोण करत नाही, पण हाच पूजा आहे की सूर्यास्तची पूजा होतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे चौथा दिवस सूर्योदयाच्या वेळी पूजा करून आणि पूजाचे समापन होतात आणि नंतर प्रसादचं भोग लागतात. हे बेसिक सूर्यदेवची पूजा आहे. वैज्ञानिक कारण म्हणजे काय आहे, ते या जे कार्तिक महिने असतो ना, ते सूर्याचे प्रखर किरण असतात. या किरणमध्ये काही किटाणूचे जन्म होतात आणि तो मनुष्याला घातक ठरतात. त्या दृष्टिकोनानं सूर्यदेवाला आराधना करतात की तुमची किरण जरा माणसासाठी हे प्रखर न करून त्यांच्या हितासाठी करा. बस एवढं. धन्यवाद.